Kolhapur जिल्ह्यातील काँग्रेसचा निष्ठावंत नेता, जनसामान्य कार्यकर्त्यांचा आधारवड करवीरचे आमदार पी. एन. पाटील सडोलीकर यांचं आज सकाळी निधन झालं. त्यांच्या निधनाची बातमी पहाटे वाऱ्यासारखी पसरली. आपला लाडका नेता अवेळी पडद्याआड गेल्यानं कार्यकर्त्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या निधनामुळे करवीर तालुक्यातील बहुतांश गावात सर्व व्यवहार बंद ठेवून श्रद्धांजली वाहण्यात आली. करवीरचे आमदार आणि काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ नेता म्हणून आमदार पी. एन. पाटील यांच्याकडे पाहिलं जात होतं. गेल्या 4 दिवसांपूर्वी आमदार पी. एन. पाटील यांच्यावर मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यानं गेले 4 दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते. आज सकाळी आमदार पाटील यांची प्राणज्योत मालवली. ही बातमी वाऱ्यासारखी जिल्ह्यामध्ये पसरली आणि कार्यकर्त्यांनी Kolhapur तसंच त्यांच्या मूळ गावी धाव घेतली. दुपारी 12:30च्या सुमारास पाटील यांचं पार्थिव त्यांच्या जन्मगावी सडोली इथं आणण्यात आलं. दरम्यान गावातून अंत्ययात्रा काढून गावाशेजारी असणाऱ्या रिकाम्या मैदानावर त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान या परिसरातील भोगावती, हळदी सडोली, राशिवडे, हसूर इथली बाजारपेठ बंद ठेवण्यात आली. करवीर तालुक्यातील अनेक गावात आज सर्व व्यवहार बंद ठेवून दुखवटा पाळण्यात आला. एकूणच करवीरचा स्वाभिमान आणि एकनिष्ठतेचा अभिमान असणाऱ्या आमदार पी. एन. पाटील यांच्या दुःखद निधनानं राजकीय सामाजिक पोकळी निर्माण झाली आहे.